नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनातील प्रमुख 14 टाळकरी, त्यांची नावे व गावे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, कीर्तन म्हटले की कीर्तन सांगणारे महाराज आणि त्यांना साथ देणारे, पाठीमागे कीर्तन संपेपर्यंत उभे असणारे टाळकरी हे आपणाला दिसतात. आज आपण संत तुकाराम महाराज कीर्तन करत असताना त्यांना कीर्तनात साथ देणारे 14 टाळकरी कोण होते आणि ते कोणत्या गावातील होते याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. संत तुकाराम महाराज म्हणजेच तुकोबांचे 14 टाळकरी हे पुढीलप्रमाणे होते. 1. महादजी पंत कुलकर्णी, देहूगावचे कुलकर्णी यांचा उल्लेख संत बहिणाबाईचे गाथेतही आलेला आहे. 2. गंगाधर बाबा मवाळ, तळेगाव. 3. संताजी तेली जगनाडे चाकणकर, तुकोबाचे अभंग लिहिणारे लेखक. 4. तुकोबांचे बंधू कान्होबा. 5. मालजी गाडे, येलवाडी, तुकोबाची जमात. 6. कोंडोपंत लोहकरे, लोहगाव. 7. गवारशेठ वाणी, सुनदुंबरे. 8. मल्हारपंत कुलकर्णी, चिखली. 9. आबाजीपंत लोहगावकर. 10. रामेश्वर भट्ट बहुळकर.
11. कोंडे पाटील लोहगाव. 12. नावजी माळी लोहगाव. 13. शिवबा कासार लोहगाव. 14. सोनबा ठाकूर कीर्तनात मृदंग वाजवीत असत. संत तुकाराम महाराजांच्या शिष्यापैकी 9 शिष्य हे ब्राह्मण होते. एका धर्मविरोधकाने तुकाराम महाराजांचा खून रामदास ब्राह्मणाने केला असे पुस्तकच लिहिले. संत तुकाराम महाराजांच्या शिष्यापैकी 9 शिष्य हे ब्राह्मण होते. 1. महादजी पंत देहूकर टाळकरी. 2. गंगाराम मवाळ कडूरकर टाळकरी यांचे आडनाव महाजन होते, पण त्यांचा स्वभाव मवाळ होता म्हणून तुकाराम महाराजांनी उपनाव मवाळ ठेवले होते. 3. कोंडोपंत लोहकरे पुणेकर टाळकरी हे तुकोबांच्या अभंगात ध्रुपदाची साथ करत. यांनी तुकाराम महाराजांना काशीस जाण्यासाठी साह्य मागितले, तेव्हा तुकोबांनी सहाय्य केले. आपले 3 अभंग भागीरथी, विश्वेश्वर आणि विष्णुपद यांना अर्पण करण्यास सांगितले. 4. अंबाजी पंत लोहगावकर टाळकरी हे लोहगावचे जोशी कुलकर्णी होते. हे एकदा मध्यरात्री कीर्तन ऐकत असता त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला. तेव्हा त्यांच्या पत्नीने पोराचे प्रेत तुकोबांच्या समोर आणून टाकले. त्यावेळी तुकोबांनी देवाची विनवणी केली आणि मुलाला जिवंत केले. 5. संत बहिणाबाई यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या स्वतः ब्राह्मण असूनही यांनी अधर्मी ब्राह्मणावर प्रखर टीका केली आहे. खरा ब्राह्मण कोण? ब्रह्म जाणतो तोच ब्राह्मण, अशी सडेतोड टीका ब्राह्मणावर केली. त्यामुळे त्यांनी ज्याने तुकोबांना त्रास दिला त्या मंबाजीने बहिणाबाईंना देखील त्रास दिला होता. त्यांची गाय देखील घरात कोंडून ठेवली. याचा अर्थ असा आहे की मंबाजी हा कपटी आणि वर्चस्ववादी होता, ज्याने तुकोबा समवेतच ब्राह्मणांनाही छळले. 6. रामेश्वर भट. मंबाजी भट यांच्या बोलण्यात येऊन तुकोबाचा कट्टर वैरी झाला होता. इतके कट्टर की त्यांनी तुकोबाची गाथा नदीत बुडवण्याची आज्ञा केली. पण पुढे तुकोबांचे थोरपण समजल्यावर त्यांना पश्चाताप झाला. त्याला दृष्टांत झाला की संत तुकाराम महाराज हे नामदेव महाराजांचे अवतार आहेत. त्यामुळे रामेश्वर भट हे पुढे संत तुकाराम महाराजाचे पट्ट शिष्य झाले. 7. कच्चेश्वर ब्रह्मे. 8. मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर. 9. निळोबाराय पिंपळनेरकर यांनी तुकोबाची स्तुती करणारे जवळपास 733 अभंग लिहिले. याप्रमाणे तुकोबारायांचे हे 9 शिष्य ब्राह्मण होते. ब्राह्मण तुकोबारायांचा खून कसे करतील? यावरून लक्षात येते की तुकोबांना मूठभर ब्राह्मणाकडून विरोध झाला, परंतु नंतर ब्राह्मण त्याचे शिष्य झाले होते. तुकोबारायांचा खून झाला नसून त्यांचे सदेह वैकुंठगमनच झाले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांना कीर्तनात साथ करणारे त्यांचे 14 टाळकरी हे पुढीलप्रमाणे होते. 1. तुकोबाचे बंधू कान्होबा. 2. कोंडोपंत लोहकरे लोहगाव. 3. कोंड पाटील लोहगाव. 4. नावजी माळी लोहगाव. 5. सोनबा ठाकूर. 6. शिवबा कासार लोहगाव. 7. संताजी तेली जगनाडे चाकणकर तुकोबांचे अभंग लेखक. 8. गंगाधर बाबा मवाळ तळेगाव. 9. महादजीपंत कुलकर्णी देहुगाव. 10. मालजी गाडे येलवडी तुकोबांचे जमात. 11. मल्हारपंत कुलकर्णी चिखली. 12. गंबारशेठ वाणी सुदुंबरे. 13. रामेश्वर भट्ट बहुळकर. 14. आबाजीपंत लोहगावकर. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.